नमस्कार, माझे नाव स्वीटी समर पाटील. मी आज तुम्हाला स्वातंत्र्य दिनाविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. माझा देश माझा अभिमान. नमस्कार सर्व शिक्षक, सर्व पालक आणि प्रिय प्रिय मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. हा दिवस फक्त तारखेत लिहायचा नसतो, तो मनात कोरायचा असतो. माझा भारत देश, जिथे बुद्ध जन्मले, जिथे राम आणि कृष्ण झाले, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची उभारणी केली, जिथे गांधीजींनी सत्य व अहिंसेच्या मार्गाने ब्रिटिशांना हरवलं, आपण या महान देशाचे नागरिक आहोत याचा मला अभिमान आहे. आज मी उभे आहे कारण माझा देशभक्त आणि पूर्वजांनी गुलामीची साखळी तोडली. चला आपण ठरवूया, देश फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीलाच आठवायचा नाही, तर रोजच्या कृतीतून देशप्रेम दाखवायचा आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदांत राजेश केंद्रे. मी आत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आज पंधरा ऑगस्ट. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आणि आज आपण जो स्वातंत्र्य आनंद घेतो ते शिवरायांच्या प्रेरणेमुळेच. म्हणून आजच्या दिवशी मी एकच संकल्प घेतो, मी चांगला विद्यार्थी होऊन मी मी भारताला स्वच्छ आणि सुंदर ठेवीन. मी न्याय, प्रेम आणि एकतेचा मार्ग धरतो. जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय.
माझे नाव सुमन महेश कुमार. मी आज स्वातंत्र्याविषयी चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. आपला भारत देश मिळवण्यासाठी अनेक थोर नेत्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योतिषमय जीवन जगले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास, कुणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले. धड झगडली झुंजली जनता, मग स्वातंत्र्य झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले. झगड हा राष्ट्र साक्षीला करू आपण वंदन याला, करू आपण वंदन याला, जगीत गाऊया आपले, ते देशासाठी लढले. अशा ह्या थोर नेत्यांसाठी माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
नाव शनानी केळकर. मी देशाबद्दल दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. माझा भाषणाचा विषय भारत देश बदलू शकतो, मी बदललो तर. सुप्रभात सर्वांना. आपण अनेकदा म्हणतो, देशात खूप घोटाळे होतात, लोक वेळेवर येत नाहीत, चांगली माणसे कुठे आहेत? याचे उत्तर एकच आहे, मी देश बदलू शकतो. मी बदललो तर, मी शिस्त, मी वेळेवर आलो तर, मी शाळा स्वच्छ ठेवली तर, मी मी शिस्त पाळली तर. चला बदल करूया नक्की. धन्यवाद.